आपण इगतपुरी तालुक्यातील महाराष्ट्र शासन दुय्यम निबंधक श्रेणी एक इगतपुरी यांच्या कार्यालयामध्ये आलो आहे. या ठिकाणी शुक्रवारी एक डॉक्युमेंट नोंदवला गेला. तो डॉक्युमेंट नोंदवताना ह्या दादाचा असं फोन आला मला, आईचा त्यांचा, की म्हटले की आम्हाला फसवलं, की आम्हाला सांगितलं वाटणीपत्र आहे आणि इथे येऊन नोंदवला खरेदी विक्रीचे अधिकार, विशेष पॉवर पॅटर्ननी नोंदवली. काय झालं, काय झाली फसवणूक?
शुक्रवारी दुपारी काहीतरी एक दस्ता आणून दिला. त्या दस्त तर हां त्या दस्तामध्ये ना असं दाखवलं, असं लिहिलं होतं की बाबा वाटणी करतात, प्रत्येकाचा हिस्सा आपापल्याला येणार आहे असं, बरोबर.
लांबून लांबून घ्या. हां
आईला पण मी वाचून दाखवलं, पण तिकडून जसं संध्याकाळी इकडे सही घ्यायला बघले, इथं तर वेगळ्या डॉक्युमेंटवर सही घेतली.
हां,
आणि नंतर जेव्हा मला नाही ना मॅडमनी सांगितलं आम्हाला की काय करताय तुम्ही एक्झॅक्ट.
म्हणजे नोंदवलं त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही ते, मग नंतर हां नंतर हां नंतर काय केलं?
मग नंतर मी त्याकडनं डॉक्युमेंटचे फोटो घेतले आणि मग त्याचे हां वाचून मग दाखवलं हिला, मग हिला पण कळलं ना काय असं असं झालं.
हां वाच हां, म्हणजे मग तुमची आता काय तक्रार आहे?
मग
तुम्ही ते तुम्ही वाटपपत्रावर वाटपपत्रासाठी सहाय्य केल्या, पॉवर पॅटर्ननी तुम्ही अशी काय कोणाला दिलेली?
आमच्या म्हणजे सुई सहीचा हां हां वाटपत्र नाही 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 दिली नाही,
तुमचा हक्क तुम्ही काय लिहून दिलेला नाही, किंवा तुमच्या वतीने कोणाला खरेदी विक्रीला काय नेमलं आहे का?
फसवणूक हां आमच्याबरोबर फसवणूक नाही नाही.
नाही ना, नाही. म्हणजे आजी बरोबर आहे का मुलगा म्हणतोय ते? बा चालू राहू दे, लागूनच राहू दे. ये मध्ये तक्रार अशी आहे, एक आजी आहे, तू काय झालं आता मागे जसा प्रकार घडला, काय काय झालं?
ते एक पेपर दस्त दिला होता घरी दुपारी वाचायला, आणि त्याच्यावर वाचलं की बाबा सगळं म्हणजे वाटणी करणार आहे, परत सगळ्यांचे नाव लावणार आहे.
हां
आणि इकडे येऊन
ऐका ना, वाटणी पत्र करायचं त्यांना घरी वाचायला वेगळा पेपर दिला आणि तुमच्याकडे शुक्रवारी नोंदवला वेगळा, शनिवारी सुट्टी, रविवार सुट्टी.
त्यांनी पॉवर पॉवर नाही नाही पॉवर काय नोंदवली ती पण यांच्या बहिणीनेच घेतलेली आहे पॉवर ती सगळ्या भावंडांची सगळ्यांची की अं, संमती देणार आहेत ते खरेदी खताला.
हां हां सांगा ना. हां हो हो
एक यांच्या वडिलांचं नाव सातबाऱ्यामध्ये आणि ते संमती देणार म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय होतंय आता ऐका ना, त्यांना हे सावत्र आहे हा, त्यांच्या बहिणी सावत्र आहे, दोन पत्नी आहे त्यांच्या वडिलांना, त्याच्या वडिलांना आणि वडील आणि सावत्र मुलींनी ते काय केलं आहे, ते लिहून घेतलं आहे.
अच्छा, असं आहे का?
समजा तो हक्क लिहून घेतला आहे. माझं काय म्हणणं आहे आता ते त्या आधारे आज खरेदी खत पण नोंदवत आहे, कारण बिल्डर
नाही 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 खरेदी खत नोंदवत नाही.
नाही ते म्हटलं ना, बिल्डर बिल्डर काय म्हटलं, काय म्हटलं?
हां बोला ना माझ्याशी की खरेदी तुमचं काय होऊ नाही शकत, बापाचं नाव आहे.
हां तुम्ही काहीच करू शकत नाही म्हणे, बापाचं नाव आहे.
हा हा
बरं आई आता ऐका ना, बापाचं नाव आहे मान्य आहे मला, असू द्या, वडिलांचं नाव आहे, त्यांना यांना हक्क द्यायचा नाही द्यायचा तो भाग वेगळा आहे, परंतु वाटणीपत्र सांगून जर यांची पॉवर पॅटर्ननी घेतली असेल, खरेदी विक्रीचे अधिकार लिहून घेतले असेल तर ते चुकीचे, तो दस्ता रद्द करा.
माझ्याकडे आलेलं नाही आहे. हां. हं.
त्यासाठी काय प्रोसिजर आहे?
त्याच्यासाठी ह्यांनी यायचं परत सगळ्या भावंडांनी आणि ती पॉवर कॅन्सल करायची.
हां नाही, पण ते येणार नाही ना, ते कसे येतील आता त्यांनी जर यांना घेतले लिहून?
नाही नाही हा नाही, पण मग
सावत्रपणा दाखव.
हां
त्या पॉवरच्या आधारे यांनी खरेदी खतावर सह्या नाही करायच्या आता.
हां मग नाही हे करणारच नाही, पण यांच्या वतीनं ते करतील तर ते यांचा हक्क डावलला जाईल.
नाही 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 अहो, स्पेशल पॉवर आहे, ह्यांची सही असल्याशिवाय खरेदी खत येणारच नाही माझ्याकडे.
कोणाची?
ह्यांची सगळ्यांची सगळ्यांची ह्या मुलाची पण.
ह्या सगळ्यांची? हां मुलाची पण नाही.
त्यांनी सगळ्यांनीच पॉवर दिले.
काय सांगते आता, तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, बरोबर आहे, आणि तुम्ही तुमच्या वारसांची पॉवर मुलीला दिलेली आहे सगळ्यांनी मिळून, संमती देणार त्या खरेदी खताला, कारण कुटुंब प्रमुखाचंच नाव आहे सातबाऱ्यावर.
हां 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 बरोबर, पण ब बरोबर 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 आहे. आता मला सांगा, पण त्यांनी संमती यांच्या वतीनं
हा ऐका ना, मग आता ह्यांनी खरेदी खतावर सह्या करायच्या नाहीत, त्या पॉवरच्या आधारे जोपर्यंत हे सही नाही करणार तोपर्यंत खरेदी खत मी करू नाही शकत.
नाही, पण यांच्या वतीने हां ठीक आहे,
हा, आम्हाला माहीतच नाही नाही नाही, मूळ दस्तावर यांनी सह्या नाही करायच्या,
नाही ते करणार नाही, परंतु त्या जो खरेदी विक्रीचा जो हक्क लिहून घेतला, स्पेशल विशेष पॉवर ऑफ अटर्नी नोंदवले, तर ते हां त्याच्या अधिकारात जर यांनी ते डॉक्युमेंट जर नोंदवून घेतलं, मग उद्या यांना जो यांचा हक्क आहे, आता भूमिहीन झाले, तुम्हाला काही जमीन आहे का?
विशेष घेतला.
नाही, काहीच नाही.
आता त्या घरातून ते म्हणतात की निघून जा असं यांना सांगितलं, हे झालं का?
हां,
मग उद्या हे सगळे बेघर होतील. ऐका ना, मग यांच्यावर अन्याय होईल.
आता ह्यांनी काय करायचं, ती पॉवरच्या आधारे जे त्यांनी लिहून दिले की आम्ही संमती देऊ, तिथे खरेदी खतावर यांनी सह्याच नाही करायच्या.
हां बरं ठीक आहे, ते खरेदी खतावर या सह्या करणार नाही. पण आता त्या बघा, मागे तुम्ही एका आजीची तीस लाख रुपयाचं नुकसान होता होता वाचवलं, पूर्ण महाराष्ट्राने तुमचं कौतुक केलं.
वाच, बरोबर.
आता माझी एक विनंती आहे, तुम्ही आता का शुक्रवारी पण जर यांना सांगितलं असतं का याच्याने तुम्ही पॉवर पॅटर्न देताय,
नाही, मी सांग बोलले ना, आता हे
नाही
हां
लोक नाही म्हणतायत, असं
नाही नाही बोलले,
हां नाही बघा, ऐका ना, पण
कसं होईल सांगा बरं.
बाजूलाच बसलो, आम्हाला
माझी एक विनंती आहे तुम्हाला, आता इथून पुढे कोणताही दस्त नोंदवायला आता एक ते एक तर हां हो नाही बरोबर आहे.
हे बघा, आता ह्यांचाच एक पार्ट आलेला, आता त्यांनी पण पॉवर दिले, त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही असं असं करताय.
आता यांच्या वतीनं होते काय माहिती आहे का, इथं चुका कोणाच्या आहे, वकिलाच्या पण आहे. वकीलसुद्धा दोन दोन दस्त का बनवून देतो, दाखवायला घरी वेगळा, इथं नोंदवायला वेगळा, त्यामुळे फसवणूक होते. तर ताईसाहेब माझी तुम्हाला विनंती आहे, मागे तुमच्यामुळे तीस लाख रुपयाची जमीन वाचली त्या आजीची, हां तर आतासुद्धा आतासुद्धा यांचा हक्क डावलता जाता कामा नये.
हो बरोबर आहे, पण कसं असतं माहितीये का,
हां बघा, त्यांनी तो द्यायचा नाही द्यायचा तो मला त्याच्यात काय यांच्या कौटुंबिक याच्यात मी पडत नाही.
बरोबर बरोबर बरोबर,
फक्त माझा वाद काय आहे का, सांगितलं वाटणीपत्र आणि नोंदवून घेतलं स्पे हा मुक्त्यारपत्र, ह्या गोष्टीला माझा आक्षेप आहे.
मुखत्यारपत्र. आता मला एक सांगा, मी ह्यांचं समजवते, हे सुशिक्षित आहेत, ह्यांनी बघायला हवं की नाही, बस घरी नाही
हां नाही, यांनी वाचलं ना घरी, यांनी वाचलं घरी,
ते वाटपत्र ना
इथे आल्यानंतर
इथं आलं तू काय पाहिजे, काय होतं इथं सगळी घाई करतात. अहो ऐका ना ताई, काय
तसं नाही, तसं नाही. ऐका ऐका, मी तुम्हाला आधी हा नाही म्हणाला होता,
असं असं ऐका,
हां
नंतर हा आला आणि ह्यांनी सही केलेली आहे.
हां
असं जर झाकून झाकून इथं मार सही,
नाही
हां
इथं मार सही, इथं मार सही, मग काय
हे बघा ना, पण
हां
होणार सांगा, काय होणार?
मी तुम्हाला सांगते ना, हा आधी नाही म्हणाला, पॉवर कॅन्सल झाली होती, परत ते लोक आले म्हटले मुलगा तयार आहे,
हां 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 हां
पण नंतर मग मला मॅडमने सांगायला पाहिजे होतं, मी जर लेट आलो
आणि मग ह्याने सह्या केल्या.
नाही नाही, पण याला तिकडे जाऊन काय सांगितलं त्यांनी, का तू वाटणी करतोय, तुझ्या नावावर तुझं करून देतोय म्हणे.
मग.
असं नाही, हे बघा आता ठीक आहे, मॅडमनी सांगायला पाहिजे, पण आपण वाचलं पाहिजे, सुशिक्षित आहोत आपण, सुशिक्षित आहात की नाही तुम्ही?
ऐका ना, हां तू ऐका, तुम्ही पण वाचलं पाहिजे. नाही ते विश्वासात काय राहिले, त्यांनी घरी ताई घरी वाचला ना त्यांनी पेपर, मग त्यांना काय वाटलं की इकडे वेगळा पेपर आहे.
असं नाही, हो बरोबर आहे, पण ते ते आल्यापासून काय म्हणतात मॅडम, तर मी असं कधीच करत नाही, मी
नाही हां
नाही, पण मी आलो, मी बोलतो ना, मी बोल मी आलो तेव्हा बोलले नाही ना, मी आलो तेव्हा मला
कुणालाही फसवून कुठलाही डॉक्युमेंट करून घेत नाही.
हा बरं ऐका ना, यांची आता फसवणूक होऊ नये, फक्त आता हे स्पेशल जे जनरल मुख्तार केले हे रद्द कसं होईल?
सांगितलंच नाही.
रद्द फक्त एक तर कोर्टातून होईल किंवा यांनी सगळ्यांनी यायचं आणि ते रद्द करायचं.
हां नाही ते सगळे करणार नाही, कारण ज्यांनी ज्यांनी वाटणीपत्र सांगून मुक्त्यारपत्र करून घेतले ते परत तसं करून देणार नाही कोर्टातून करायला.
हा, मग कोर्ट कोर्टात कोर्टातून कोर्टातून
पण इथे त्या आधारे आता यांचा हक्क जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. यांच्या वतीनं त्या खरेदी खतं त्यांनी करू द्या, त्या त्याला पण आमची हरकत नाही.
परंतु यांच्या वतीनं तिथं सहाय्य करणाऱ्यांनी सहाय्य करू नये, त्या मुखत्यारपत्राचा वापर झाला नाही पाहिजे. त्यासाठी हे स्वतःच पाहिजे तरच झालं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे.
खोटी सही
ठीक आहे.
आणि या माध्यमातून मी सर्व माझ्या वकील बांधवांना एक विनंती करतो, दादा रे तुम्ही आहे ना जे डॉक्युमेंट नोंदवायचे आहे ना प्रामाणिकपणे नोंदवा ना, तुमची फी घ्या. तुम्ही उगाच ह्या फसवणुकीच्या याच्यात तुम्ही बळी पडू नका, तुम्ही सहभागी होऊ नका. मागे पण मी सांगितलं, अख्ख्या महाराष्ट्रात असंख्य लोकांच्या अशा फसवणुका होत आहेत. घरी पेपर वाचतोय म्हणजे शिकलेला माणूस फसला जातो. घरी पेपर वाचायला वेगळा द्यायचा आणि नंतर इथे येऊन जर वेगळा नोंदवला तो डोळे बंद करून तुमच्यावर विश्वास ठेवतो ना वकील बांधवांनो. तुम्ही ह्या देशातला एक चांगला घटक आहे रे, न्याय निवाडा करणारे, न्यायासाठी लढणारे, तुमच्यावर विश्वास आहे, हा विश्वास गमावू नका. सगळ्यांना माझी विनंती आहे. काय करतो तू कामाला, कुठे आहे, काय पगार आहे तुला?
कॉन्ट्रॅक्टमध्ये रेल्वेचे दहा हजार.
दहा हजार रुपये. आई आणि हा राहतोय, स्वतःचं घर आहे. आणि तुला काय सांगितलं बहिणीने त्या घराबाबत?
जर तुला त्या तीन तीन लाख रुपये काय दिले तुम्हाला तर त्यांचं तुम्ही घर सोडून जायचं, हे बॉन्ड लिहून द्या.
हां हां बरं, आता हे कुठं राहतील? माझं काय म्हणणं आहे, त्यांना पण त्या सन्माननीय कोण असतील त्या आमच्या बहिणी आहे, सगळ्यांच्या आहे. मी कोणाचा माझं हे नाही, मला एकच म्हणायचं आहे की मग आता उद्या हे रस्त्यावरही नाही आहे माय लेखं, मग यांनी करायचं काय? म्हणून माझं काय म्हणणं आहे, त्यांचा हक्क डावलला जाऊ नये. आता ते म्हणतात तो ती जमीन खूप महागाची आहे, किती किती रुपयाची आहे ती?
ती तरी दीड दोन कोटीची जमीन आहे, सहा लाख गुंठांनी.
हां, आणि यांना तीन ते हां आणि ते म्हणे सगळ्यांना ते काय होतं आता तुम्हाला माहिती आहे का, मूल्यांकन वेगळं असतं आणि ते काय करतात त्याचा बाजार मूल्य वेगळं असतं. म्हणजे यांना तीन तीन लाख रुपये सगळ्यांच्या हिश्श्याने दाखवायचे आणि एक दीड कोटी रुपये ब्लॅकने देऊन टाकायचे.
वाईट नाही. हां,
अरे पण ते यांचा हक्क डावलला जातो.
आता आता तुम्ही काय करा, खरेदी खतावर सह्या करू नका.
हां हां नाही नाही असं काय होणार
डुप्लिकेट मारली त्यांनी तर
अरे तुमचीच सही असणार ना,
नाही रे, तुमची सही असेल आणि ते नसलं तर आपण चॅलेंज करू. पण काय होतं, हे काम लागून जातं ना ताई, परत पाच पाच वर्षे परत वरती अपील, तिकडं अपील.
मग ते झालं.
आता उलट तो घेणारा जो बिल्डर आहे, काय नाव त्याचं?
त्याचं काहीतरी निखिल काय वाक वाकर वाखारे वाखारे निखिल वाखारे आता तिथं होते.
हां, निखिल वाकारे, त्यांना सुद्धा या माध्यमातून माझी विनंती आहे, दादा तुम्ही असे खरेदी खत करू नका आणि यांचे हक्क डावलू नका, अजिबात नाही.
हां,
आणि मी हा व्हिडिओ फक्त यांचे हक्क सुरक्षित राहावे म्हणून तयार करतोय बस.
पण ते.
ताई धन्यवाद. आणि इथून पुढे प्रत्येकाला तुम्ही असंच उलट अख्ख्या महाराष्ट्राने, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले का नाही मला माहीत नाही, अख्ख्या महाराष्ट्राने कौतुक केलं, तुमच्यासारखे अधिकारी आम्हाला हवे, तर कृपया इथून पुढे परत काळजी घ्या.
बघितलं बघितलं नाही, पण माझी विनंती आहे की सुशिक्षित लोकांनी सुद्धा का सह्या करायच्या अशा, वाचलं नाही पाहिजे की
हां हो ना, नाही नाही काय होतं, घरी घरी वेगळा डॉक्युमेंट इकडे वेगळा दिल्यावर मग नुकसान होतं. ताई प्लीज तेवढी काळजी घ्या.
इथे आल्यानंतरच ह्यांनी डॉक्युमेंटला सह्या करताना वाचलं पाहिजे.
इथं सहाय्य करताना सगळ्यांना एक विनंती आहे का इथं तुम्ही पण विचारा ह्या कसला डॉक्युमेंट आहे, सही करू का नको, तुमचा हक्क जाणार आहे. नंतर तारीख पे तारीख, खालच्या कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने लागेल, ते लगेच वर अपील करतील, लगेच तिकडं जिल्हा न्यायालय, परत ती तिथं निकाल तुमच्या विरोध बाजून लागेल, परत ते वरती जातील तिकडे सुप्रीम कोर्ट, तोपर्यंत तुम्ही मरून जाशाल आणि त्या प्रॉपर्टीचा उपभोग तिसराच घेत राहील. म्हणून सावध व्हा, काही नोंदवताना दक्ष राहा. इथं नोंदवताना त्या अधिकाऱ्यांना विचारा माहिती, हा काय दस्त आहे. आणि वकील साहेबांना स्पेशल माझी विनंती आहे, असं करू नका, या अशा फसवणुकीत तुम्ही बळी पडू नका. कारण एखादा अज्ञानी माणूस त्याच्याकडून जर फसवणूक झाली तर ते मी समजू शकतो, पण कायद्याचं ज्ञान असलेला माणूस जर फसवणूक करत असेल ना, त्याच्या इतकं नीच कृत्य कोणाचंच नाही. म्हणून तुम्ही काळजी घ्या.
सगळे आले का? आलेले?
चला ताई, धन्यवाद.
चल, बंद.